सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नगरच्या केडगावमधील प्रभाग क्रमांक 17मध्ये दूधसागर सोसायटी, मोहिनीनगर आणि यासह अनेक भागातील अंतर्गत रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. पावसानं सर्वत्र चिखल झाला असून जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे शाळकरी मुलं देखील मोठ्या अडचणींचा सामना करतायत. डेंग्यूची साथ सुरू असल्यामुळे प्रभागात फवारणी करावी अशा मागणीचं निवेदन युवा नेते महेश सरोदे यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांना देऊन हा रस्ता दुरुस्त करून त्यावर सध्या मुरूम टाकण्याची मागणी निवेदनातून केली गेली आहे. प्रभाग क्रमांक 17 मधील नागरिकांना पाणी वेळेवर येत नसल्याच्या कारणावरून युवा नेते महेश सरोदे यांच्या नेतृत्वाखाली आणि केडगाव ग्रामस्थांच्या वतीनं महानगरपालिकेसमोर हंडा मोर्चा काढला गेला, तर आयुक्त डांगे यांना निवेदन दिलं गेलं. त्या आंदोलनाची दखल घेऊन केडगावच्या प्रभाग क्रमांक 17 मध्ये पाणी वेळेत येत असल्यामुळं युवा नेते महेश सरोदे यांच्या वतीनं 22 ऑगस्टला आयुक्त यशवंत डांगे, पाणीपुरवठा अधिकारी परिमल निकम यांचा सत्कार केला गेला. प्रभागातील मोहिनीनगर, दूधसागर सोसायटी तसेच वेद भागामध्ये रस्ते चिखलमय झाले असून सध्या जाण्या येण्यासाठी मुरूम टाकून रस्ता पूर्ववत करून द्यावा अशा मागणीचं निवेदन आयुक्त डांगे यांना दिलं गेलंय.
आज आम्ही महानगरपालिकेचे आयुक्त साहेब यांचा सत्कार करण्यासाठी इथं आलो होतो. त्याचं कारण असं होतं की आम्ही गेल्या काही 8-10 दिवसापूर्वी जो मोर्चा आणला, हंडा मोर्चा, त्याचं साहेबांनी व्यवस्थित निराकरण करून आम्हाला सुरळीत पाणी पुरवठा केल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यासाठी आम्ही इथं आलो होतो. आणि त्याचबरोबर जे रस्त्यांची दयनीय अवस्था झाली त्यासाठी त्यांना एक निवेदन पत्र वगैरे दिले का त्या ठिकाणी आम्हाला मुरमाची व्यवस्था करून द्यावी, सहकार्य करावे.
माननीय आयुक्त साहेब डांगे साहेब व निकम साहेब पाणी पुरवठा अधिकारी यांचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी आलो. हा सत्कार करण्याचा आमचा हा हेतू होता. आम्ही त्या दिवशी जो हंडा मोर्चा आणला होता, मोठ्या आमच्या माता भगिनींनी जो हंडा मोर्चा घेऊन पालिकेत आलो, त्याचे निराकरण होऊन आम्हाला आता 3 ते 4 दिवसाला पाणी पुरवठा होतोय, जास्त दाबाने पाणी पुरवठा होतोय. आयुक्त साहेबांनी आणि निकम साहेबांनी ते लक्ष घातलं, याच्यामुळं आमच्या केडगावचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न प्रभागाचा संपल्यातच जमा आहे. त्याच्यामुळं आम्ही त्यांचा सत्कार केला व त्याच्याबरोबर आम्ही आमचे जे केडगावचे पालिकेचे जे कर्मचारी वृंद आहे ते सुद्धा आम्हाला खूप सहकार्य करतात, त्यामुळे आम्ही त्यांचे सुद्धा अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी आम्ही एक दुसरं निवेदन असं दिलंय की आता या पावसामुळं ठिकठिकाणी पाणी साचतंय, त्याच्यामुळं जे डेंग्यू सदृश आजाराची मोठ्या प्रमाणात उत्पत्ती झालेली आहे, याच्यापासून आम्हाला काहीतरी सुटकावा यासाठी महिन्यातून दोनदा तरी प्रभागात फवारणी करण्यात यावी, यासाठी आयुक्त साहेबांना आम्ही पत्र दिले. आणि प्रभागात काय होतं, पहिलं मळे तळ्यांचा प्रभाग होता आमचा. प्रभाग 17 म्हणजे सर मळे तळ्यांचा मिळून असा प्रभाग झालेला आहे. त्याच्यामुळं अजून पण तिथं रस्त्यांची दीनदशा आहे एकदम, म्हणजे रस्ते नाहीतच इथं. मग इतके मोठे मोठे खड्डे आहेत. आता आमच्या माता भगिनी शाळकरी मुलांना जावं यावं लागतं हे, त्याच्यामुळे लय त्रास होतो त्यांना. म्हणून आम्ही सांगितलं आम्हाला फक्त रस्ते नका करू, पण मुरुमाची तरी सोय करून द्या. त्या ज्या ज्या ठिकाणी खरंच गरज आहे त्या ठिकाणी माणूस नेमा आणि मुरुम टाका. हे आम्ही त्यांना पत्र दिलंय आणि त्यांनी लवकरात लवकर त्याच्यावर पण निर्णय घेऊ असं आम्हाला सांगितलंय. आणि आम्ही आमच्या पाण्यासाठी जे आम्हाला त्यांनी सहकार्य केलं, आमच्या माता भगिनींसाठी जे सहकार्य केलं, त्यामुळे त्यांचा सन्मान हा पूर्ण केडगाववासियांकडून व सर्व माता भगिनींकडून व आमच्या श्री दत्त सेवा ट्रस्ट व सर्व आमच्या सेवेकऱ्यांकडून केला आणि त्यांना धन्यवाद दिले. आणि असेच सहकार्य आम्हाला पुढील काळात पण त्यांनी करू.
यावेळी गुरुदत्त देवस्थान ट्रस्टचे उपाध्यक्ष गोरख हुलगे, गणेश कोतकर, सचिन कोतकर, पांडुरंग कोतकर, बापू कोतकर, नवनाथ लोंढे यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.